नमस्कार मंडळी, प्रेरणा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी गेले होते माझ्या मावशीच्या गावी लोणारला. तर तिथे होतं माझ्या भावाचं लग्न. तर आम्ही गेलो होतो हळदीला. तर हळदीला बिर्याणीचा बेत ठरला होता. तर विदर्भातली बिर्याणी कशी बनवतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या मामाने सर्वप्रथम कांदे कट करून घेतले होते. नंतर त्यांनी मला साहित्य दाखवलं की काय काय वापरणार आहे. तर इथे घेतलं होतं दालचिनी, लवंग, मिरे, शहाजिरे, हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर 2 बिर्याणी मसाल्याचे पॉकेट, एक अंबारी मसाल्याची पुडी, एक मीठपुडा आणि 7 किलो तांदूळ आणि 5 ते 6 किलो चिकन आणलं होतं. त्याला स्वच्छ असं धुवून घेतलं त्यांनी 2 ते 3 वेळेस. आणि नंतर त्यांनी टाकला कांदा. कांदा टाकल्याच्यानंतर त्यांनी टाकलं दही. दही टाकल्याच्यानंतर खडे मसाला टाकायला सुरुवात केली, जसं की दालचिनी, लवंग, मिरे, बडे इलायची, शहाजिरे, इलायची, हिरव्या मिरच्याची पेस्ट, काही हिरव्या मिरच्या, अंबारी मसाला, नंतर कोथिंबीर, त्यानंतर बिर्याणी मसाले. त्याच्यानंतर त्यांनी टाकलं अद्रक लसूण. अद्रक लसूण टाकणं झाल्याच्यानंतर त्यांनी केलं सगळं मिक्स. मिक्स करून घेतलं. नंतर तेल गरम करायला सांगितलं. मग तेल गरम करून आणल्याच्या नंतर हे बघा, त्यामध्ये टाकून घेतलं तेल. तेल ॲड केल्याच्यानंतर बघा त्यांनी मिक्स करून घेतलं परत आणि अर्धा तास मुरवण्यासाठी ठेवून देऊ बोलले. नंतर मग एकीकडे त्यांनी पातेलं घेतलं, त्यामध्ये पाणी टाकलं. पाणी टाकल्याच्या नंतर पाणी गरम झालं. मग पाणी गरम झालं की त्यामध्ये टाकले मीठ. मग पाण्याला उकळी आली की त्यामध्ये सोडली तांदूळ. हे बघा, तांदूळ शिजवण्यासाठी ठेवले. तर तांदूळ आपल्याला फक्त अर्ध कच्चे शिजवायचे आहेत. ही तर अर्धे कच्चे शिजवलेले तांदूळ त्यांनी काढून घेतले. नंतर जे जे पीस होते त्याच्यावरती आपल्याला ते अर्धा कच्चा तांदूळ त्यामध्ये टाकून घेतला आणि नंतर थोडंसं गरम पाणी थोडंसं टाकलं. त्यानंतर तेलही टाकून घेतलं. त्यानंतर मग त्यांनी कलर टाकला. कलर टाकल्याच्या नंतर पेपर टाकले दम देण्यासाठी. हे बघा, दम देण्यासाठी असे पेपर लावून घ्यायचे. आता ठेवलं शिजवण्यासाठी. तर आता बघा, आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला विदर्भातली पद्धत कशी वाटली ते नक्की सांगा मला. आणि खरंच बिर्याणी एक नंबर झाली होती. तर असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.